नमस्कार मंडळींनो, तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आणि त्यामागचं रिझन पण तसंच आहे. खूप स्पेशल नाही म्हणता येणार, खूप विचित्र आहे असं आहे. तर घराची अवस्था मी तुम्हाला तर बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते, पण सकाळी सकाळी प्रवास करून आल्यानंतर जो इन्सिडेंट झाला तो सुद्धा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि घराची अवस्था बिफोर आणि आफ्टर लुकसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा करेल ॲटलिस्ट, उद्या परवा दोन दिवसात अजून साफसफाई करावी लागेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सगळ्यात पहिला किस्सा झाला तो म्हणजेच हे लॅच जे आहे ना तर ते लॉक होऊन जातं वगैरे, त्याच्यासाठी असे आतून आणि बाहेरून कळीकोंडे लावले होते, वरती पण लावले बघा. तर हे जे आहे ना तर इथे हे ॲटोमॅटिक असं लागून गेलं होतं, म्हणजे हवेने वगैरे कशाने लागलं काय माहिती, पण लागलं होतं. तर ते जवळपास दोन अडीच तास सगळ्यांनी ट्राय केला, दोन तीन कार्पेंटर आणले, त्यांना काही जमत नव्हतं. तर ते म्हणत होते इथून एवढं सगळं कट करावं लागेल, त्यात पण त्यांचं काहीतरी आज फेस्टिवल होता वाटते, तर ते नाही म्हणत होते. आणि हे बघा, आणि आता घराची झालेली अवस्था, सहा महिन्यानंतर घरी आल्यानंतर घराची अवस्था काय झाली बघू शकता. म्हणजे कॅमेऱ्यात जर एवढं क्लिअर दिसते तर रियालिटीमध्ये केवढी धूळ झालेली असेल. सगळं म्हणजे एवढं आहे की झाडू फिरवल्यानंतर सुद्धा काही होत नाही आहे. आणि इकडे गॅलरीत पण तसंच झालं आहे. गॅलरीचं समजू शकतो पण घरात पण एवढी घाण झाली. बघा सगळ्या रूममध्ये सेम कंडिशन आहे. आणि आणि किचनवरती तर बापरे, बघा डायरेक्ट नाव लिहून घ्या मस्त, बघू शकता जाळं धुतलेल्या भांड्यांवरती पण. हे तर अजून दूरचीच गोष्ट आहे. आणि इकडे तर म्हणजे बरंचसं सामानसुद्धा लावायचं राहिलं होतं या घरामधलं, म्हणजे बेडमध्ये टाकायचं, बाकी सगळं तर लावलं होतं. एवढं नशीब नाही तर आता तर काहीच उमजलं नसतं. आणि हे तरी नेट वगैरे लावलेले, बर्ड नेट म्हणून, नाही तर काय झालं असतं आणि काय नाही. तर बघू शकता हे बघा. तर आता काहीच नाही, आता फक्त मिशन साफसफाई एवढंच राबवायचं आहे घरामध्ये. झाडू लो, ऑलरेडी मी झाडू हातामध्ये धरलेला आहे, मी पण धरणार आहे आणि अभिजितला पण धरावा लागणार आहे आज झाडू. तर आता आपण त्यांना कन्व्हिन्स करू की चला मला झाडू पोछा करने के लिए हेल्प कीजिए. चला दाखवते तुम्हाला, करताय ना हेल्प झाडू पोछा करायला.
बिचारा त्यांचं खूप म्हणजे इकडे जा तिकडे जा, त्यांना शोध यांना शोध असं झालं. पण ठीक आहे, आता काय करणार आहे. आता मिशन साफसफाई. या रूममध्ये एवढी घाण नव्हती, म्हणजे एवढा कचरा नव्हता, तरी असं पायाला बारीक धूळ जाणवते. पण इकडे बघा, हा एवढा पार्ट मी सगळा झाडून घेतला आहे. म्हणजे असं झाडण्यापेक्षा असं सगळं झटकून झटकूनच करावं लागते अशी गोष्ट आहे बा. म्हणजे सिंगल ह्याच्यामध्ये होतच नाही. ठिकठिकाणी जाळे ते हे पाहिजे. किचन तर काय नाही, डायरेक्ट पाणी टाकून धुता येईल, पण खालचं तर नाही धुवू शकत ना पाणी टाकून. हे तर कळतच नाही की हे कुठून आले, कारण की बर्ड नेट लावलंय, सगळं लावलं लावलेलं आहे. कुठून आले पक्षी काय माहीत. आता सो सगळी साफसफाई. आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे सामान आणलेलं घरून, कपडे बिपडे सगळे आणलेले, तर त्याच्यात एवढं सामान होतं ते वेगळंच. आता माहीत नाही कधी साफसफाई होईल सगळी, कधी नाही. बघूयात आता काय होतं ते. Let's see. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर धूळ आहे, प्रत्येक जिथे हात लावू तिथे धूळ आणि धूळ, फक्त धूळच आहे. <laughs> म्हणजे मला तर नाही वाटत की एक दोन दिवस लाग दोन दिवसापेक्षा जास्तच दिवस लागतील ही सगळी साफसफाई करण्यासाठी. एन्जॉय. लकीली फ्रीजचा वास वगैरे काही येत नाही आहे. फ्रीज वगैरे सगळं चांगलं व्यवस्थित आहे. फ्रीजचा नंबर अजून नंतर, पहिले सगळ्यात आधी किचन बिचन बघूयात, मग नंतर टाईम भेटलात आज तर किचन करूयात, नाही तर उद्या. म्हणजे फ्रीज. धूळ नाकात जाईल म्हणून सगळ्यात आधी प्रोटेक्शन लावून घेतलं, नाही तर शिंका येतील, सर्दी होईल आणि पुढचे आठ दिवस आजाराला आमंत्रण दिल्यासारखं होईल. त्यामुळे म्हटलं सगळ्यात आधी रुमाल बांधून घेऊ आणि झटक फटक झटक फटक चालू करू जोरात. तर दोन ते तीन वेळेस झाडू वगैरे मारून घेतला, तरी पण एवढं काही स्वच्छ झालेलं नाही आहे. पण आता किचन ओटा म्हणजे किचन कट्टा वगैरे क्लिनिंग करायचं बाकी आहे. आणि ह्या रूममध्ये जे सामान आहे ना, तर हे सगळं सामान हॉलमध्ये जो बेड आहे, हा बेड, तर याच्यामधलं सामान आहे हे. तर त्याचा पा शिफ्टिंगमध्ये पाय मोडला होता त्या बेडचा, तर मग तो चिपकवला होता, त्याच्यामुळे ते सामान त्याच्यामध्ये टाकायचं राहून गेलं. तर त्या बेडवरती खूप साऱ्या म्हणजे सगळ्याच बॅग आहे ऑलमोस्ट ठेवलेल्या आम्ही. तर आता त्याच्यासाठी तो इकडून तिकडे तिकडून इकडे करण्यापेक्षा म्हटलं त्या बॅगमधलंच सामान जे कपाटामध्ये ना जागच्या जागी ठेवून द्यावं, म्हणजेच थोडंसं काम तरी उरकेल काही ना काहीतरी, कारण कपडे तर आता लागतीलच मला आणि पण मिस्टरांना उद्या ऑफिसला जावं लागेल तर कपडे लागतील. तर आता ही एक बॅग आणलेली आहे, आता हिचं ठेवून देते म्हणजे जे सामान आहे तर ते.
तर आता इथे एक एक करून बॅगमधून मी सगळे कपडे काढून घेत होती आणि व्यवस्थित सगळे कपडे सेट करून देत होती कपाटामध्ये, जेणेकरून ॲटलिस्ट जी घरामध्ये बॅग बॅग दिसत होत्या तर त्या तरी कमी होतील आणि थोडासा पसारा कमी वाटेल आणि साफसफाई करायला पण आणखी इझी होईल म्हणून. तर तसं तर मी सगळे कपडे धुवून वगैरे आणलेले होते, छान घड्या वगैरे पण केलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे एकदम फास्ट फास्ट हे काम सगळं झालं. आणि मग थोडंसं एवढं सगळं केल्यानंतर खरं तर मला झाडू पोछा करायला एवढं आवडत नाही, जेवढं असं कपाट वगैरे सगळं सामान जे आहे तर ते सेट करायला आवडतं. पण साफसफाईचं म्हटलं की माझ्या थो मला थोडासा असं टेन्शन आल्यासारखं होतं आणि इच्छा पण होत नाही म्हणजे झाडू मारायची, घर पुसायची. बाकी सगळे कामं करू शकते, पण आज तर काही ऑप्शनच नव्हतं, कारण की जी घरामध्ये पसारा झालेला होता तर ते सगळं असं काहीसं होतं. तर अशा प्रकारे मी ना सगळं छान व्यवस्थित कपाट वगैरे सगळं सेट करून घेतलं आणि अजून काही कपडे बाकी होते धुवायचे तर ते पण मशीनला लावून दिले अशा प्रकारे. आणि ही बॅग जी खाली झाली तर या बॅगमधले जे कपडे होते तर ते राहिलेले कपडे हे सगळे माझे होते, तर ते पण नंतर मी हळूहळू करून व्यवस्थित लावून घेतले. आणि किचनचा नंबर येईपर्यंतच बाकीचे कामं करताना एवढं थकायला झालं होतं की काहीच बोलायची इच्छा पण होत नव्हती. इथे तुम्ही बघू शकता, म्हटलं डायरेक्ट जर पाणी आपण यावरती ओतलं तर डायरेक्ट खूप असे धुळीचे म्हणजे पाणी गेल्यानंतर आहे ना त्याच्यावरती उमटेल वगैरे आणि सगळी धूळ तर काही जाणारच नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मग कोरड्या कपड्याने छान सगळं झटकून वगैरे घेतलं, सगळी धूळ एक जमा केली आणि त्याच्यानंतर म्हटलं मग पाणी टाकून मग घासून वगैरे घेऊ, याच्यासाठी मग सगळ्यात आधी हे काम केलं. म्हणजेच फक्त मग ते थोडंफार इझी झालं आणि धूळ वगैरे जी होती तर ती पण काही राहिली नाही, स सगळी धूळ जी आहे तर ती निघून गेली. तर इथं बघू शकता फक्त सिंगल स्वॅपमध्ये पण किती सारी धूळ जमा होते, कारण की एवढा सगळं घाणच होती तर काय. त्यानंतर मग एवढी सगळे भांडी, म्हणजे तसं तर एक टोपलं आता घासलेलं, नंतर त्याच्यानंतर आणखी दोन, अजून एक, असं एक एक थोडं थोडं करून आणि अजूनही ना माझे थोडेफार कामं तर बाकीच आहेत. आणि इकडे तर बघू शकता हे पण अजून भांडे खूप सारे काढून ठेवलेले आणि अजूनही ना एक दिवस संपूर्ण गेला तरी पण बाकीच होतं ते ना. त्यानंतर मग ड्रेसिंग टेबलजवळ आली तर जरा जास्तच घाण घाण वाटत होतं. म्हटलं की आता थोडंसं उभंच आहे तर हे पटकन करून घ्यावं क्लीन, कारण याच्यामध्ये पण हे दरवाजे वगैरे बंद होते तरीसुद्धा याच्यामध्ये ना खूप सारी धूळ जमा झालेली होती.
तर आता हा व्हिडिओ ना मी नेक्स्ट डे शूट करते. खरं तर काल खूप सगळं क्लिनिंग वगैरे याच्यामध्ये दिवस गेला. खरं तर सगळा छान व्हिडिओ शूट करायचा होता, पण कॅमेरा सेट करायचं, ते करायचं आणि त्याच्यामध्ये खूप जास्त टाईमपास पण होतो. टाईमपासपेक्षा ना म्हणजे कामापेक्षा मग याच्याकडे मोबाईलकडे जास्त लक्ष जातं, म्हणून मग काही शूट वगैरे केलं नाही आणि फक्त मग असंच पटापट पटापट क्लीन केलं. तरी अजूनही ना थोडेसे भांडे, थोडेच नाही थोडेच घासलेत आणि भरपूर सारे भांडे घासायचे राहिले. ते हळूहळू हळू आता जसं जमेल तसं म्हणजेच सकाळी किंवा रात्री असं थोडं थोडं करून सगळं क्लिनिंग करावं लागेल, कारण की दिवसभर तर काही जमत नाही. तर असं काहीसं आहे. तर असं होतं म्हणजे चक्क सहा महिन्यानंतर, सहा ते सात महिन्यानंतर घराची अवस्था अशी काहीशी झालेली होती की म्हणजेच का कुठून सुरुवात करावी खरं तर हेच कळत नव्हतं. आणि त्यात जसं मी तुम्हाला सांगितलं की दरवाजाचा पण एकदम खतरनाक किस्सा झाला. म्हणजे आतून तर कडी काही लागू शकत नाही, पण ती कसं काय लागली होती, हवे हवेमुळे पण नाही लागू शकत खरं तर, पण माहीत नाही कसं काय लागली. चला ठीक आहे, काहीतरी होत असतं. म्हणजे जर चाबी नसती तर असं वाटलं असतं की चाबी नाही आहे आपल्याकडे म्हणून वगैरे, पण चाबी पण होती, सगळं काही होतं, पण असं झालं. आणि चक्क तीन तास आम्ही <laughs> बाहेरच होतो. तर असं झाला किस्सा आमच्यासोबत सकाळी सकाळी. तर आता छान छान असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.